महाड तालुक्यातील बिरवाडी-खरवली येथून एक 47 वर्षीय विवाहित महिला बेपत्ता झाल्याची तक्रार महाड MIDC police ठाण्यात दाखल झाली आहे. अनिता दिनकर कदम, राहणार येळकोट चाळ खरवली, मूळ राहणार सुपे, तालुका बारामती, जिल्हा पुणे असे बेपत्ता झालेल्या महिलेचे नाव असून मिसिंग महिलेचे पती दिनकर गोविंद कदम यांनी महाड MIDC police ठाण्यात आपली पत्नी बेपत्ता झाल्याची तक्रार दिली आहे. बेपत्ता अनिता कदम यांच्या डोक्यावर 15 वर्षापासून परिणाम झाल्याने त्यांनी घरात कोणास काहीही एक न सांगता घर सोडलं आहे. पती दिनकर कदम यांनी आजूबाजूच्या नातेवाईकांकडे तपास केला असता अनिता कदम या कोठेही न सापडल्यामुळे दिनकर कदम यांनी थेट पोलीस ठाणं गाठलं आणि आपली पत्नी बेपत्ता झाल्याची तक्रार पोलीस ठाण्यात दिली. बेपत्ता अनिता कदम या अंगाने जाड असून उंची 5 फूट 4 इंच, केस पिकलेले लांब, अंगात साडी व ब्लाऊज, गळ्यामध्ये सोन्याचे मंगळसूत्र व मराठी भाषा येते असे वर्णन पोलिसांनी वरील तक्रारीमध्ये नमूद केले असून महाड MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक इक्बाल शेख या संपूर्ण मिसिंग तक्रारीचा अधिक तपास करत आहेत.